आणि योग्य वेळेला शिवसेनेत भारतीय जनता पक्षातून शिवसेनेत अजाती समाजाचे लोक आपल्याकडे त्याचं कारण राष्ट्रवादीकडे त्याचं कारण सध्या जो काही अंतातून कारभार महाराष्ट्रामध्ये आणि देशात झालेला आहे तो फार भयाद आहे गेले काही दिवस आपण सगळेजण पाहत आलेलो आहोत भारतामध्ये बाहेर पार केंद्रामध्ये फारसं जरी कोणी दिलेलं नसलं तरी सत्य हे लपून राहता येईल कालच एका मंत्र्यांचा राजीनामा झालेला आहे आणखी एक मंत्री त्यांच्या वाटेवर आहेत पण मुख्यमंत्री त्यांना पांघरून घालत आहेत हे फार विचित्र वाहत ठीक आहे राजकारणासाठी माणसं राहतात पण ती माणसं कशी पाहिजे तोंडसुद्धा चालतील ड्रग्सचा व्यवहार देणारं सुद्धा चालत आणि ज्याचं नाव ड्रग्स संपूर्ण प्राणधाराची तोंडं जात आहे ते कोण आहे जेव्हा बातमी आली किंवा खाण्याची व्यक्ती आहे रिक्षावाला <laughs> रिक्षावाल्याचा भाव <laughs> आता त्या भावाला सुद्धा वाचण्याचा प्रयत्न होतो आणि कोणतं राज्य आहे कोणासाठी राज्य जर त्यांच्या आपण म्हणजे आधीचं जे काही विधिमंडळाचं अधिवेशन झालं त्या अधिवेशनात डान्सबादचे पुरावे बाहेर काढले अवैध मार्गाने उत्खनन चालले खाणीचं ते ते बाहेर काढतात सगळं पुरावेनिशी बाहेर काढतं आता सुद्धा हा ड्रग्जचा जो काही कारखाना आहे तो आपल्या सुष्माताईनी काजोपदरी पुरावेशील जनतेसमोर आहे तरी देखील मुख्यमंत्री त्याची दखल घ्यायला हो तयार नाही गृहमंत्री स्वतःच आहे अगदी केंद्रीय मंत्री सुद्धा त्यांच्याकडे सुद्धा आपण हे आता निवेदन घेतो आहोत काय करेल हे बघायचं आणि मग मी तुम्हाला सगळ्यांना विचारतो कोणत्याही जाती जाती धर्माचे असाल आपली मुलं आपली म्हणजे सगळ्या महाराष्ट्राची मुलं जर असलेल्या पदात त्याच्या आहारी जाणार असतील तरी देखील आपण त्यांना वाचवून आयऱ्याला आणि ते घरी करण्याला मत करणार आहोत करणार आहोत का मत देणार आहोत का आणि आपल्या मुलाबाळांचं आयुष्य हे त्यांच्या हाती देणार होता का हा ज्याचा त्यांनी विचार करायचा आणि म्हणून मी आज कुंपे काय स्वागत करतो करतो आहे की या गाण्यासाठी तुम्ही अत्यंत योग्य वेळेला शिवसेने प्रवेश केलेला आहे तर तुमच्या माध्यमातून सर्वांच्या माध्यमातून अजूनही यांचे डोळे उघडले गेलेले नाहीत त्यांचे गोळे साहेब खूपच लवकर खूपच लवकर त्यांचे टप्पे आम्ही थणठण गोपाल करणार आहे टप्पे खाली करणार आहे एकाच टप्पामध्ये एका मंत्री असणार आणि एका आमदार नसणार